उद्धव ठाकरे शेतकऱ्यांसाठी नाही तर मतांची भीक मागायला गेलेत, nilesh rane यांचा घणाघात. रामदास कदमांना दुसरं काय काम आहे? कदम यांनी स्वतः मराठा आरक्षणासाठी काही केलं नाहीच, असे nilesh rane यांनी रामदास कदम यांच्यावर घणाघात केला आहे. संभाजीराजे यांनी राणेंची स्तुती केल्यावर वाद निर्माण झाला होता. त्यांच्या पोटात का दुखतं असा सवाल nilesh राणेंनी केला. रामदास कदम मातोश्रीचे पगारी नेते आहेत, त्यांना राणेंवर बोलायचं टार्गेट दिलंय, तर पोरी लोक काय म्हणतात त्याचा आम्हाला काही फरक पडत नाही, असं तोत्र बोलत कदम यांनी nilesh rane यांची खिल्ली उडवली. त्यांनी आधी धड बोलायला शिकावं, मग राणेंवर टीका करावी.
कोणी कोणाची स्तुती केली, स्वतः मराठा समाजाबद्दल काय बोलायचं नाही, सावध भूमिका घ्यायची. पण राणेसाहेबांची स्तुती कोणी केली की मग ह्यांच्या पोटात का दुखतं मला ते आजपर्यंत कळलेलं नाही. कसं आहे ते, आम्ही मुंबईमध्ये त्यांना मातोश्रीचे पगारी नेते म्हणतो. ते मातोश्रीच्या पगारावर पगारावर असल्यामुळे त्यांना टार्गेट दिलंय की राणेंवर एवढं तुम्ही बोलायचंच महिन्याभरात, तर त्यांचा कोटा पूर्ण करतात ते. आणि म्हणून आम्ही त्यांची दखलही घेतली नाही. कोणी दखल घेतली त्यांची? आमच्यासाठी संभाजी महाराज जे बोलले ते महत्त्वाचे, त्यांनी वस्तुस्थिती जी मांडली ती आमच्यासाठी महत्त्वाची. हे असे टपोरी लोक काय म्हणतात त्यांनी आम्हाला काही फरक पडत नाही. आणि ते आत्तापासून बोलतायत कुठे, त्यांचं तोंड का धड आहे? त्यांना धड पर्यावरण बोलता येत नाही, पर्यावरण बोलतात ते. मातोश्री बोलता येत नाही, मातोश्री बोलतात ते. आणि म्हणून अगोदर धड बोलायला शिकावं आणि मग राणेसाहेबांवर टीका करावी.
उद्धव ठाकरे मराठवाड्यासाठी तुम्ही काय घेऊन आलात? उद्धव ठाकरे शेतकऱ्यांसाठी नाही तर मतांची भीक मागायला गेलेत असा आरोपही त्यांनी केलाय. तर राजकारण करायला आत्ताच का गेले असा सवाल देखील nilesh rane यांनी केला आहे. अखेर काही केलं तरी शिवसेनेच्या पाच सीट पण येणार नाहीत असा घणाघात nilesh rane यांनी केला.
मराठवाड्यासाठी काय घेऊन गेलं ते सांगा. तुम्ही आज सत्तेचा एक घटक म्हणून आहात, सत्तेचा एक भाग म्हणून तुमचा आज आज लोक तुमच्याकडे जबाबदारीने बघतात की यांच्यावर काहीतरी जबाबदारी आहे, काय देऊन जाल ते सांगा. आज मराठवाड्याचे कित्येक तालुके आज दुष्काळामध्ये आहेत. हे राजकारण करायला आत्ताच कसे गेले? तुम्ही मागचे दौरे काढा. आता त्यांचं ते सगळं राम मंदिरचं वगैरे आता ते सगळं झाल्यानंतर आता मराठवाड्यात आले. म्हणजे राजकारण केलं, त्याच्यावरती पोळी भाजायची आणि जाताना काय सांगायचं ना. आजही भाषणामध्ये काय बोलले ते राजकारणाचंच बोलले. कुठल्या भागात मी अमुक देऊन जाईन किंवा दुष्काळ कसा सोडवीन किंवा तुमच्यासाठी मी काय आणलं, शिवसेनेने काय आणलं, असं काही बोलले नाही. म्हणून लोकांची अपेक्षाही नाही. उद्या पाच सीट येणार नाहीत, बघून घ्या
लोकसभेला.
<clears throat> लोकसभेला.